सासू माझी आई खरे. सासरा माझा बापा बरे, सासू माझी आई खरे.
सासू माझी आई खरे.
सासू माझ्या देवा भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
दीर माझ्या भावा समान, नणंद माझी बहीण प्रमाण.
माझी बहीण समान.
दुःख पडत माझ्या गावाला, त्या गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
कुंकू काळ म्हणे, दयाळू माझा धनी.
कुंकू काळ म्हणे, दयाळू माझा धनी.
जोग माझा आहे का जीवाला, माझ्या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
जसं माहेर तसं सासर, संसाराला लागो नजर. जसं माहेर तसं सासर, संसाराला लागो नजर.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी वैशाली वहिनी विलास पाटील अंडे यांनी सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तसेच विपुल अशोकराव पाटील अंडे यांनी सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. भजन मंडळ आपला आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज खरं तर आपल्या मंदिराचा कळस आणि अंगणातली तुळस, आपल्या घरातली माय आणि गोठ्यातली गाय, ज्या राजामुळे आज जिवंत आहे, ज्या राजामुळे आपली संस्कृती टिकली, त्या राजाचं गुणगान आपल्या भजनाच्या माध्यमातून करणं आपलं कर्मप्रांत आहे. म्हणूनच आम्ही आमच्या भजन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक गीत या ठिकाणी सादर करणार आहोत. याचा सुद्धा आपण आस्वाद घ्यायचा आहे. या कार्यक्रमासाठी श्रीराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय किसनराव बाबा पाटील अंडे यांनी सुद्धा 101 रुपयाचे बक्षीस दिलं आहे. भजन मंडळ आपला आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा, एकच राजा, एकच राजा येथे जन्मला सोनेरी किल्ल्यावर. एकच राजा येथे जन्मला सोनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे सुख स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर.
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
हे जात पात न मानी धर्म जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर.
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मरक्षक संभाजी महाराज की जय! जय हो, जय शिवाजी! चालू असलेल्या हरिभजनासाठी निर्मला वहिनी शंकरराव पाटील हांडे वहिनीने सुद्धा या ठिकाणी 101 रुपयाचे बक्षीस दिलं आहे. भजन मंडळ आपला आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता खरं तर सगळे अभंग झाले होते, एकच राहिला होता. त्याची या ठिकाणी कसर भरून काढण्यासाठी आमच्या भजन मंडळातील उत्कृष्ट गायक अरुण भाऊ सस्ते यांचं आगमन झालेलं आहे.
अशी सत्वर पाऊल मला, अशी सत्वर पाऊल मला भवानी रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी रोडगावाई तुला.
सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला.
सत्वर पाऊल मला भवानी रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी रोडगावाई तुला.
सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला.
तिकडं तिथं पाव त्याला, तिकडं तिथं पाव त्याला.
भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगावाई तुला. सत्वर पाऊल मला भवानी आई रोडगा वाहील तुला.
सासू माझी बडबड बोलती, सासू माझी बडबड बोलती.
सासू माझी बडबड बोलती, सासू माझी बडबड बोलती.
तिकडं जरी गड दिला, तिकडं जरी गड दिला, भवानी आई रोडगा वाहील तुला.
सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला.
नंदाच्या कारचं किरकिर किरकिर, नंदाच्या कारचं किरकिर किरकिर.
नंदाचं कार्ट किरकिर करतं, नंदाचं कार्ट किरकिर करतं.
करू दे वाहू दे मला, करू दे वाहू दे मला, भवानी आई रोडगा वाहील तुला.
सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला.
घागरा मारून आवती देईन, घागरा मारून आवती देईन.
घागरा मारून आवती देईन, घागरा मारून आवती देईन.
मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला,
भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला.
एका जनार्दनी सगळेच राहू दे, एका जनार्दनी सगळेच राहू दे.
एका जनार्दनी सगळेच राहू दे, एका जनार्दनी सगळेच राहू दे.
एकटीच राहू दे मला, माझी एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहील तुला.
सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाहील तुला.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी सुरेश सीताराम मांडे देशमुख यांनी सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तसेच आमची लाडकी भाची शुभंका वैशाली संतोष गाणेकर यांनी सुद्धा 151 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. भजन मंडळ आपला आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे माट फोडीला हा कानन, माट फोडीला, माट फोडीला हा.